जेव्हा कोणी आपल्याला सोडून जातं तेव्हा नियती आपल्याला स्वतःला शोधायची संधी देते. एकटं असणं म्हणजे दुबळेपणा नाही, ती स्वतःसोबतची प्रगती असते. कधीकधी शांत राहणं हीच सर्वात मोठी प्रतिक्रिया असते. तुमचं आयुष्य हे तुमचं आहे, दुसऱ्यांच्या वागणुकीवर ते अवलंबून ठेवू नका. जगातली कोणतीही गोष्ट तुमच्या शांततेपेक्षा मोठी नाही. मन तुटतं, पण पुन्हा जोडण्यासाठी त्याला थोडा वेळ आणि आपुलकी लागते. तुमच्या प्रेमाचं मूल्य कोणी ओळखलं नाही याचा अर्थ तुम्ही चुकलात असं नाही. स्वतःशी प्रामाणिक राहा, कारण बाकीचे कधीच पूर्ण समजून घेणार नाहीत. ज्यांनी तुमचं मन दुखवलं त्यांना तुमचं आयुष्य बिघडवू देऊ नका. तुम्ही एखाद्याला विसरणं गरजेचं नसतं, पण स्वतःला पुन्हा आठवणं मात्र खूप गरजेचं असतं. नातं संपलं तरी आठवणी चांगल्या ठेवा, कारण तुम्ही तिथं प्रेम दिलं होतं, दुःख नाही.